नमस्कार मित्रांनो, भाग तिसरा. मागील घटना. उर्मिला निशांतला रोहनचा फ्लॅशबॅक सांगत होती. त्यात तिने अनाथ रोहन आपल्या लहानपणीच एका खेडेगावातून कोल्हापूर शहरात कसा आला, कसा मोठा झाला, त्याला कोणाचा सपोर्ट मिळाला, त्याचा स्वभाव, त्याचं राहणीमान कसं होतं हे सांगितलं होतं. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला इथे सजेस्ट होतील. रोहन कोल्हापूरच्या रंकाळा तलावावर फिरताना त्याच्या डोक्यात एक विचार आला होता, नोकरीतून पार्ट टाईम जॉब म्हणून छोटी कटलरी शॉपी टाकण्याचा. त्याने त्याचा विचार अंमलात आणला आणि लगेच त्याच कॉलनीत एक नवीन कटलरी शॉपी टाकली. आता कटलरी शॉपी म्हटलं की मुलींचा, तरुणींचा झुंड या शॉपीकडे वळलेला असतोच असतो. रोहनची कटलरी शॉपी चांगली चालू लागली. शॉपीत येणाऱ्या तरुणींच्या झुंडामध्ये दोन तरुणी नेहमीच असायच्या, एक उर्मिला आणि दुसरी मनीषा. उर्मिला याच कॉलनीत पण दुसऱ्या गल्लीत राहायची, पण मनीषा एका खेडेगावातून आपल्या मावशीकडे अगदी लहानपणापासूनच शाळेला आली होती. मनीषाचे शालेय जीवनापासूनचे ते आत्तापर्यंतचे शिक्षण मावशीकडेच चालू होते. मनीषा आणि उर्मिला एकाच कॉलनीत जवळ राहिल्याने अगदी बालपणापासूनच्या जवळच्या मैत्रिणी होत्या. दोघी एकमेकींपासून कधीच अलग नसायच्या. कॉलेज, पिकनिक, अभ्यास सगळ्या गोष्टीत एकत्र होत्या. त्या दोघी रोहनच्या शॉपीत दररोज खरेदी करायच्या असं नाही, पण दोघीही सुंदर चेहऱ्याच्या रोहनला पाहण्याचं नेत्रसुख मात्र नेहमीच घ्यायच्या. आता निसर्गाच्या नियमानुसार जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, त्यामुळे दोघींचे स्वभाव वेगवेगळे असणार यात काही शंकाच नाही. उर्मिला स्वभावाने थोडी चंचल मनाची होती, तर मनीषा तशी निस्वार्थी, वैचारिक, स्वभावाने साधी सरळ, पण म्हणतात ना संगतीचा परिणाम. उर्मिलाच्या सानिध्यात राहून मनीषा तिच्या स्वभावाशी जुळत गेली होती. मनात आणलं तर मनीषा मन कंट्रोल करणारीही होती, पण उर्मिला चपळ आणि हट्टी स्वभावाची असल्याने ती स्वतःच्या मनाच्या विचारांनाच प्राधान्य द्यायची. आता उर्मिला आणि मनीषा रोजच रोहनच्या शॉपीवर जात होत्या. त्या दोघी रोहनला बघून टाइमपास करायच्या की त्याची टिंगल करायच्या ते त्यांच्या मनालाच ठाऊक. पण त्यांच्या रोजच्या येण्याने रोहन चांगलाच त्यांच्या ओळखीचा झाला होता. पुढे ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. दोघीही अगदी रोहनच्या जवळ येऊ लागल्या होत्या. त्याच्याशी गप्पा गोष्टी विनोद करू लागल्या होत्या. आता त्या शॉपी व्यतिरिक्त त्याला बागेतही भेटू लागल्या होत्या. रोहनलाही चांगल्या मैत्रिणी मिळाल्या होत्या. यापूर्वी मनाने खुलून मन मोकळेपणाने त्याच्याशी बोलणारं कोणीच नव्हतं आणि त्यातच त्याला ह्या दोघी मैत्रिणी मिळाल्या होत्या. त्यामुळे रोहन आता आपल्या आयुष्यावर खूप खुश होता. रोहन आपल्या सगळ्या सुखदुःखांच्या गोष्टी त्यांना शेअर करू लागला होता. बरेच दिवस असंच चालू राहिलं आणि कालांतराने उर्मिलाच्या मनात काहीतरी वेगळाच विचार निर्माण झाला. तिला आता आपल्या दोघात मनीषा नको होती. कदाचित मनीषाच्याही डोक्यात हाच विचार आला असेल, म्हणून त्या दोघी रोहनला एकत्र न भेटता वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी भेटू लागल्या होत्या.
हा प्रकार बघून रोहनलाही थोडं आश्चर्य वाटत होतं, पण त्यांनी त्या दोघी वेगवेगळ्या का भेटतात याचं कारण त्यांना कधीच विचारलं नाही. तो त्यांच्या पद्धतीने त्या दोघींना भेटतच राहिला. चेहऱ्यावर कोणताही वेगळा भाव न घेता त्यांच्या भेटी एन्जॉय करू लागला. मनीषा आणि उर्मिला ह्या दोन तरुणी आणि रोहन एकटाच तरुण, ह्या तिघांमध्ये पुढे काय घडलं? रोहन उर्मिला बरोबर लग्न करेल की मनीषा बरोबर, ते बघणार आहात पुढील भागात. पुढील भाग नक्की बघा. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.